तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे, आपली जी पाट आहे आली आपण खरेदी केलेली म्हटलेलो, तिला गोचिडताप झालेला होता. तर आज डॉक्टर आहे, डॉक्टरांकडून आपण ट्रीटमेंट घेतलेली आहे. गोचिडताप कसा ओळखायचा आणि त्याची काय लक्षणं असतात हे डॉक्टर सांगणार आहेत. डॉक्टर, गोचिडतापाची कशी कशी लक्षणं असतात?
एखाद्या वेळेस टेम्परेचर राहतं पण खाणं पिणं पूर्ण चालू असतं.
बर.
पण काही वेळेस टेम्परेचर नसतं पण खाणं पिणं पूर्णपणे कमी स्टॉप झालेलं असतं.
हा. बर.
त्यावेळेस आधी 2-3 दिवसापासून खाणं पिणं कमी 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 होत आलेलं असतं. आणि ह्यात प्रथमतः म्हणजे गोचिडताप ओळखायचा असेल तर स्टेथोस्कोप वापरणे हे महत्वाचं आहे, कारण स्टेथोस्कोप वापरल्यानंतर पहिल्या स्टेपला गोचिडताप हा ओळखायला येतो.
म्हणजे स्टेटोस्कोप न काय म्हणजे तुम्ही बघता असं?
ठोका, हा, ठोक्यावरनं गोचिडताप हा सगळ्यात फास्ट ओळखायला येतो.
हृदयाचं ठोकं. बर. तर मित्रांनो कसं आहे ना, आता सध्या थंडीचं वातावरण आहे, त्याच्यामुळं जनावराला टेम्परेचर येणं भागच आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी महत्वाची काळजी घ्यायची आहे की आपल्याजवळ टेम्परेचर जे चेक करायचे आपली थर्मामीटर असतो तो असला पाहिजे. त्याच्यावरती आपल्याला समजतंय की बाबा जनावर एखादं जर तापला असेल, म्हणजे आपण तर सकाळ संध्याकाळ बघतच असतो की जनावर कुठलं कसं आहे, कुठं जाऊन बसलंय, त्याच्यामुळं थर्मामीटर वापरायचा आणि दुर्लक्ष करायचं नाही गोष्टीकडे. कारण मी एका माझ्या पहिल्या बोकडाला मी बघितलं किती त्रास होतो काय, जवळपास एक महिना लॉस मध्ये जातं बोकड, त्याचं वाढ थांबते, सगळं स्टॉप होतं जागेला. तर ही काळजी घ्या. तर माहिती कशी वाटली मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. काय डाऊट्स असतील ते कमेंट्समध्ये विचारत चला. डॉक्टरांनी आपल्याला एवढी छान माहिती दिली, त्यांचा मनापासून आभार. आणि अशाच माहितीसाठी आपल्याला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.